विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या वारीची ओढ सर्वांनाच लागली असून नागपूर ते पंढरपूर अशी ही सायकल वारी यवतमाळ मार्गे पंढरपूर निघाली आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या वारीची ओढ सर्वांनाच लागली असून नागपूर ते पंढरपूर अशी सायकल वारी देखील निघाली आहे. यवतमाळमध्ये या वारीचा पहिला मुक्काम झाला. क्रीडा भारती आणि टायगर ग्रुप ऑफ ॲडव्हेंचर ने आयोजित केलेल्या या वारीत पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत 13 ते 83 वयोगटातील सायकलपटू सहभागी झाले आहेत. यात 8 महिला सायकलपटूंचा लक्षणीय सहभाग आहे. 20 जूनला पंढरपूर येथे राज्यभरातून आलेल्या 90 सायकलिंग क्लबचे सायकल संमेलन व सायकलचा रिंगण सोहळा देखील पार पडणार आहे. यात 3000वर सायकलपटू सहभागी होतील.
त्या वारीचं पर्यावरण संवर्धनावर जास्त लक्ष राहणार आहे आणि त्याचा संदेश आम्ही देत जाऊन राहिलेलो आहे. आमच्या वारीमध्ये 13 वर्षापासून तर 83 वर्षापर्यंतचे सायकल वारकरी आहेत. यावर्षी 8 महिला 8 सायकलपटू सहभागी होणार आहेत. ही फार आनंदाची गोष्ट आहे. 20 तारखेला आम्ही पंढरपूरला पोहोचणार आहोत. आमचा मुक्काम 6 ठिकाणी राहणार आहेत. यवतमाळचा पहिला मुक्काम झाला, दुसरा उमरखेड, तिसरा नांदेड, चौथा लातूर, पाचवा सोलापूर आणि सहाव्या दिवशी आम्ही पंढरपूरला पोहोचणार आहोत. ते 22 तारखेला तिथे सायकल संमेलन आहे आणि सायकल सोहळा होणार आहे. आणि जसं वारकऱ्यांचं रिंगण सोहळा तिथे पार पडतो, तसाच सायकलचा रिंगण सोहळा तिथे होणार आहेत. आणि तिथे जवळजवळ 90 सायकल क्लब सहभागी होणार आहेत महाराष्ट्रातून आणि टोटल वारकरी 3,000 ते 3,500 वारकरी राहणार आहेत आणि असा भव्य दिव्य कार्यक्रम रिंगण सोहळ्याचा तिथे होणार आहे.
नाव सांग.
माझं नाव रवींद्र तरारे आहे.